देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार, आपण बघत आहे डी पी न्यूज मराठी. मी जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर. अ, आपण बघत आहे सध्याचं हे लाईव्ह दृश्य आहे. अ, हे सध्याचं आपण चिमूर तालुक्यातील हे पांढरेपारा पांढरेपार रीट रस्त्याकडे जाणारा जो शेतीचा मार्ग आहे हा जवळपास पन्नास वर्षापासून अ, शेतीचा मार्ग रखडलेला होता आणि इथल्या शेतकऱ्यांनी आणि भीम आर्मीच्या वतीने अनेक आंदोलनं केल्या गेली आणि त्या आंदोलनाचा एक पाठपुरावा म्हणून या ठिकाणचं जे आता आपण आत्ताचं जे लाईव्ह दृश्य दि बघत आहे या रस्त्याला आता आज कामाला सुरुवात झालेली आहे. कारण इथल्या जे शेतकऱ्यांनी दहा दहा तारखेला आत्मदहन आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्याचीच पाठराखण करत आता प्रशासनाने पुढाकार घेऊन आता आपण हे जे ब बघत आहे सध्या रस्त्याचं कामकाज सुरू केलेलं आहे. तरी आता जे जे रस्त्याचं काम सुरू आहे त्याच्याबद्दल शेतकऱ्यांच्या व शेतकऱ्यांच्या वतीनं शांतते शांततेच्या रूपामध्ये आहे. कारण दहा तारखेला जे आत्मदहन आत्मदहनाचं आंदोलनाचं जे त्यांनी आवाहन केलं होतं, परंतु सध्या त्यांनी स्थगिती दिली आहे. कारण या कामाला सुरुवात झाली आहे आणि शेतकऱ्यांची एकच मागणी होती, कारण जवळपास चाळीस ते पन्नास वर्षापासून हा जो शेतीचा रस्ता होता या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचे जीवसुद्धा गेलेले आहेत. परंतु आज जर पाहिलं आपण तर या मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या मनामध्ये एकदम आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आता निर्माण झालेलं आहे. डी पी न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.